सांगलीत महिलांचा चंद्रनमस्काराचा विश्वविक्रम, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली नोंद. सांगलीमध्ये चंद्रनमस्काराचा विश्वविक्रम करण्यात आला आहे. एकाच वेळी बाराशे महिलांनी चंद्रनमस्कार घालून विश्वविक्रम केला आहे. सांगलीच्या तरुण भारत स्टेडियममध्ये आज चंद्रनमस्काराचा विश्वविक्रम पार पडला असून याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. तरुण भारत व्यायाम मंडळ आणि ॲब्सोल्यूट फिटनेस यांच्या माध्यमातून या विश्वविक्रमी चंद्र नमस्कार उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. बाराशे महिलांनी एकाच वेळी छत्तीस मिनिटे वेगवेगळ्या आसनांमध्ये चंद्र नमस्कार घालून विश्वविक्रम केला. इंडिया रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड यांच्या प्रतिनिधींकडून या विश्वविक्रमाची नोंद करून घेण्यात आली. या चंद्र नमस्काराच्या विश्वविक्रमामुळे सांगलीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे.
SANGLI तरुण भारत व्यायाम मंडळ SANGLI या संस्थेचा मी अध्यक्ष असून तरुण भारत व्यायाम मंडळ SANGLI व ॲब्सोल्यूट फिटनेस SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण तरुण भारत व्यायाम मंडळामध्ये फक्त महिलांसाठी आपण एक चंद्र नमस्कार असा कार्यक्रमाचं आयोजन केले. प्राचीन संस्कृतीतील हा योग प्रकार असून हे जे प्रचार आणि प्रसार होण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आज सांगलीतील बाराशे महिलांनी सहभाग घेतला आणि बाराशे महिलांनी जे नॉर्म्स असतात इंड इंडिया बुक रेकॉर्ड आणि एशियन बुकचे ते उत्कृष्टपणे त्याचं पार पडल्या. त्यामुळं आज पंच्याण्णव वर्ष संस्थेला पूर्ण होऊन शहाण्णव वर्षात संस्था गेल्या. हा पहिलाच अवॉर्ड आज तरुण भारत व्यायाम मंडळाला एवढा मोठा नॅशनल लेवलचा अवॉर्ड मिळाला. त्याबद्दल संस्थेतील सर्व आजी माजी संस्थापक यांना या अवॉर्ड प्रदान करून इथून पुढच्या काळात ही संस्था क्रीडा क्षेत्रासाठी काम करेल असे मी ग्वाही देतो.
कोणकोणत्या रेकॉर्डमध्ये आजच्या रेकॉर्डची नोंद झाली आहे?
आज इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली आहे या कार्यक्रमाची.
Bureau report, S B N Marathi, Sangli.